तुम्हाला कार्टून किंवा ॲनिमेशन पाहायला आवडतं का? तर मग 3 स्टेप्समध्ये एक छानसं ॲनिमेशन बनवा. Record, pause, move. Record, pause, move. Record, pause, move. या स्टेप्स पुन्हा पुन्हा करा आणि शेवटी व्हिडिओ रेकॉर्डिंग स्टॉप करा. झालं आपलं ॲनिमेशन तयार. याला स्टॉप मोशन ॲनिमेशन म्हणतात. आणि गंमत म्हणजे याच तंत्राच्या आधारे कार्टून्स देखील बनवले जातात. स्टॉप मोशन ॲनिमेशनने तुम्ही गोष्टी सांगू शकता, वस्तू गायब करू शकता किंवा निर्जीव वस्तूंना जिवंत करू शकता. फक्त 3 नियम. रेकॉर्ड आणि पॉज बटन पटापट क्लिक करा. गोष्टी थोड्या थोड्या पुढे सरकवा आणि कॅमेरा हलवू नका. जर तुमच्या फोनमध्ये व्हिडिओ पॉज करण्याचा ऑप्शन नसेल तर तुम्ही फोटोच्या मदतीने ॲनिमेशन करू शकता. वस्तू पुढे सरकवा, फोटो काढा, पुन्हा थोडं पुढे सरकवा, मग पुन्हा फोटो काढा आणि शेवटी हे सगळे फोटो एडिटिंग ॲपवर क्रमाने लावा. आहे की नाही मजेदार? हेच आहे तुमचं चॅलेंज. तुमचे आवडते खेळणे किंवा कोणती वस्तू घेऊन 10 सेकंदाचे ॲनिमेशन बनवा. तुमचा तयार व्हिडिओ प्रथम क्रिएटिव्हिटी सबमिशन पोर्टलवर शेअर करा. पहिल्यांदा कदाचित ॲनिमेशन चांगलं होणार नाही, पण प्रयत्न करत राहा. All the best.